ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गेल्या चार वर्षांपासून राहुरी नगर परिषदेमध्ये प्रशासक कारभार पाहत आहे. दरम्यान या काळामध्ये अनेक समस्या निर्माण होऊन शहरवासियांना त्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. परिणामी एकोणावीस ऑगस्ट रोजी राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं नगर परिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. राहुरी शहरामधील सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं नगर परिषद प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सध्या राहुरी शहरात मोकाट कुत्रे तथा पिसाळलेले कुत्रे हे खूप मोठ्या प्रमाणावरती घोळक्यानं शहरामध्ये फिरतायत. सदर मोकाट कुत्रे हे शुक्लेश्वर चौक, कासार गल्ली, पृथ्वी कॉर्नर, नवी पेठ बस स्टँड, खाटीक गल्ली, क्रांती चौक, कॉलेज रोड या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. सदर मोकाट कुत्र्यांपासून शहरामधील नागरिकांना, महिलांना तसेच शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना तसेच ज्येष्ठ नागरिक, सायकलस्वार, दुचाकी वाहन चालक आणि भोवतालच्या परिसरामधील रहिवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. मॉर्निंग वॉक निमित्तानं फिरणाऱ्या नागरिकांना तसेच सकाळच्या वेळी क्लासेससाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांवरती हे कुत्रे धावून जातात आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण देखील वाढलंय. तसेच कुत्र्यानं चावा घेतला तर आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये लस देखील उपलब्ध नाहीये. रेबीजसारखे आजार देखील होण्याची दाट शक्यता आहे. तसेच राहुरी शहरात भुयारी गटार योजनेमुळे शहरामधील प्रत्येक गल्लीत, चौकात, मेन रोडवरती खूप मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झालेत. सदर रस्त्यावरती खड्ड्यांमुळे पाणी साचलं जात आहे आणि गाडी चालवणाऱ्या नागरिकांना खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे खड्डे समजून येत नाहीयेत आणि अपघात होत आहेत. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावरती चिखलाचं पाणी उडल्यानं त्यांचे कपडे देखील खराब होतात. या महिन्यामध्ये शेतकरी बांधवांचा मोठा सण बैलपोळा तसेच गणपती उत्सव, दसरा, दिवाळी यामुळे बाजारपेठेमध्ये आता ग्राहकांची, नागरिकांची ये जा तसेच दळणवळण मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे. तरी लवकरात लवकर निदान खड्डे तरी बुजवणं गरजेचं आहे. तसेच राहुरी शहरात चौका चौकात फ्लेक्स बोर्ड लावले जात आहेत, त्यामुळे नागरिकांना, व्यापारी बंधूंना देखील याचा त्रास होतो. फ्लेक्स बोर्ड लावू नका असे आमचं म्हणणं नाही, परंतु ज्या कार्यक्रमाच्या संदर्भात ते फ्लेक्स बोर्ड लावलेले आहेत तो कार्यक्रम झाल्यानंतर ते ताबडतोब काढले जावेत. फ्लेक्स बोर्ड विना परवानगीशिवाय लावले जाऊ नयेत आणि लावलेल्या फ्लेक्स बोर्डचा ठराविक कालावधी ठरवला जावा असे निवेदनात म्हटलंय. निवेदनावरती माजी नगराध्यक्ष अनिल कासार, राजेंद्र भन्साळी, संतोष कुमार लोढा, अनिल भट्टड, संजय सुराणा, प्रशांत चुत्तर, संतोष सुराणा, नवनीत शिंगी, प्रशांत नहार, पारस बाफना तसेच राहुल उदावंत, एकनाथ खेडेकर, मनोज अंबिलवादे, आनंद देसारडा, नवनीत चोरडिया, सुभाष सावज, उमेश दरक, प्रवीण दरक, विलास तरवडे, विश्वनाथ भट्टड, योगेश चुत्तर आदींच्या सह्या आहेत.
आज अ, राहुरी शहर व्यापारी असोसिएशनने नगरपालिकेला त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येबद्दल एक निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाचा नमूद केलेल्या सर्व मुद्द्याची म्हणजे संबंधित डिपार्टमेंटला आम्ही अ, कारवाई करण्याबाबत एक आदेश काढणार आहे आणि त्याप्रमाणे त्या- त्या- त्यांच्या नि निवेदनात नमूद केलेले जे काही उदाहरणार्थ पिसाळलेले कुत्रे आहेत किंवा रस्ते खराब रस्ते आहेत किंवा आणखीन इतर ज्या काही समस्या आहेत, फ्लेक्स बोर्ड म्हणा, तर त्या प- संदर्भात अ, माननीय मुख्याधिकारी साहेब सर्व विभागाची बैठक घेऊन संबंधित समस्येबद्दल अ, म्हणजे निराकरण करण्याचा प्रयत्न करतील त्या त्या डिपार्टमेंट.
आणि आता जे पाणीपट्टी आहे, घरपट्टी आहे, याच्या संदर्भात लोकांची अडचण होत आहे आणि तुमचं सर्व्हर चालत नाही, परंतु जर उशिरा भरल्यानंतर शास्तीय कर त्यांच्यावर लागू होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सदर नवीन I W P P software हे मा महाराष्ट्र शासनाचे असल्यामुळे सदर सॉफ्टवेअर बराचदा स्लो चालते किंवा लवकर चालू होत नाही, अ, अशा बऱ्याच तक्रारी आहेत. म्हणजे स्वतः कर्मचारी सदर सॉफ्टवेअरच्या या प्रॉब्लेममुळे वैतागलेले आहेत. अ, आम्ही वेळोवेळी व- वरिष्ठ कार्याकडे याबाबत पाठपुरावा केलेला आहे. मात्र दरवर्षीप्रमाणे याही वर्षीमध्ये सदर सॉफ्टवेअरचं काम जरा स्लो चालले. ज्या नागरिकांच्या घरपट्टी पानपट्टीमध्ये अ, म्हणजे लवकर न भरल्यामुळे त्यावर दंड दंड लागतो, त्या त्याबाबत आम्ही माननीय सि- जिल्हाधिकारी कार्यालय हे आम्ही येथे आमच्या नगरपालिका शाखेचा याबाबत आम्ही परत एक पत्रव्यवहार करणार आहेत आणि त्याबाबत त्यांच्याकडून जे काही मार्गदर्शन त्या मार्गदर्शन आम्ही अ, नागरिकांच्या सोयीसाठी ला खाली दाखवणार आहे.
राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीने राहुरी नगरपालिकेस स्थानिक नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या संदर्भात निवेदन देण्यात आलं. त्यात प्रामुख्याने तीन मुद्दे असे आहेत की राहुरी शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्याचा प्रत्येक चौका चौकात व्यापाऱ्यांना असेल, शाळकरी मुलांना असेल, वयोवृद्ध नागरिकांना असेल किंवा मोटरसायकलवरनं जाणाऱ्या नागरिकांना असेल त्याचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. त्यात काही कुत्रे हे पिसाळलेले आहेत, तर त्या भटक्या कुत्र्यांचा तातडीनं नगरपालिकेने बंदोबस्त करावा ही एक मागणी आहे. दुसरा मुद्दा असा आहे की भुयारी गटार योजनेमुळे जी राहुरी शहरातील रस्त्यांची दुर्दशा झाली आहे, तर त्या रस्त्यावर पडलेले किमान खड्डे तरी बुजवावेत. रस्त्याचं डांबरीकरण व्हावं किंवा कॉन्क्रिटीकरण व्हावं ही आत्ता तरी अपेक्षाच नाही, कारण पावसाळा सुरू आहे. परंतु त्या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे आणि ते पाणी लक्षात न आल्यामुळं मोटरसायकलीवरनं होणाऱ्या अपघातांचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि इतर जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होतो, इतरांच्या अंगावर पाणी उडतं. तर किमान त्या कॉन्ट्रॅक्टरनं ते खड्डे तरी बुजवावेत ही एक माफक अपेक्षा राहुरी शहरातील नागरिकांची आहे. आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो राहुरी शहरात ठिकठिकाणी चौका चौकात जे फ्लेक्स लागलेले असतात ते फ्लेक्स कसे लागतात हा नगरपालिकेच्या संशोधनाचा भाग आहे, परंतु ते फ्लेक्स खूप दिवस तिथंच असतात आणि व्यापाऱ्यांनी जे तिथे गुंतवणूक केली पन्नास पन्नास लाख एक एक कोटी रुपयांच्या त्यांच्या गुंतवणुकीत आणि त्या फ्लेक्स बोर्डनी ते सगळे दुकानं झाकलेत. त्यामुळं ते दुकानं लक्षात न आल्यामुळे व्यापाऱ्यांना त्याची अडचण होती, रहदारीला त्याचा त्रास होतो. तर हे एकतर विनापरवाना फ्लेक्स लावू देऊ नयेत हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्याचं पालन राहुरी नगरपालिकेनं केलं पाहिजे. आणि तसं जरी होत नसेल, जरी समजा विनापरवाना लागला तरी कार्यक्रम झाल्यावर तो बोर्ड उतरून घेण्याची जबाबदारी ही संबंधित फ्लेक्स लावला लावणाऱ्याने ती नैतिकता म्हणून तेवढं तरी त्याने ते पाळलं पाहिजे, अशी सर्व व्यापारी वर्गाची अपेक्षा आहे. तसंच आत्ता नगरपालिकेत आल्यावर असा एक मुद्दा लक्षात आला की घरपट्टी आणि पाणीपट्टी भरण्याकरता नागरिकांना खूप वेळ इथं थांबावं लागतं. बऱ्याचदा कनेक्टिव्हिटी नसते किंवा सर्व्हर डाऊन असतो, कर्मचारी उपलब्ध नसतात आणि त्यामुळं नागरिकांना विनाकारण त्याच्यावर शास्ती आणि दंड भरावा लागणार आहे. तर नगरपालिकेत आज सीओ साहेब इथे नाही आहेत, सीओ साहेब कलेक्टर ऑफिसला मिटिंगला गेलेत. गटकांबळे साहेबांबरोबर आमची जी चर्चा झाली तर त्यांनी असं सांगितलं की कर्मचारी संख्या अपूर्ण आहे आणि त्यामुळं असा प्रॉब्लेम होतो. तर विनाकारण नगरपालिकेकडे असणारी कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आणि त्याचा त्रास सामान्य जनतेला, तर यावरही नगरपालिकेने उपाय शोधून काढला पाहिजे आणि या सर्व आमच्या ज्या मागण्या आहेत यातून आम्हाला दिलासा मिळेल अशी राहुरी नगरपालिकेकडून अपेक्षा व्यक्त करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.